नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आजचा आपला विषय आहे, महिला सक्षम आहे का, मानसिक आणि शारीरिक. पूर्वीच्या काळात आणि आजच्या काळात बऱ्याच अंशी फरक झाला आहे असं आपण म्हणतो. पूर्वी स्त्रिया दिवसभर घरातील कामात व्यस्त असायच्या, त्यामुळे शिक्षणात फार प्रगती नव्हतीच. जात्यावरील ओव्या, लग्नासमारंभ, हळदीवरील गाणी, सण, परंपरा, नृत्यकला यातून त्या आपले विचार मांडायच्या. समाजाबाहेर निघण्याचं धाडस त्यांच्यात नव्हतंच. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची वाटचाल रोवली आणि बऱ्याच थोर समाजसेविकांना अंधश्रद्धा, प्रथा, परंपरेतून बाहेर काढून स्त्रियांना शिक्षणाची संधी दिली. आज महिला राष्ट्रपती, अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर आणि बऱ्याच पदावर आहेत. काही महिला कुटुंब चालविण्यासाठी खाजगी कामे, व्यवसायसुद्धा करतात. मुली शिक्षण घेत आहेत, बऱ्याच वेळेपर्यंत त्यांना बाहेर राहावं लागतं. पण त्यांच्या सुरक्षिततेचं काय? प्रत्येक ठिकाणी जाणाऱ्या महिला, शिक्षण घेणाऱ्या मुली सुरक्षित आहेत का? महिला स्वतःच्या पायावर जरी उभ्या असल्या तरी त्या सक्षम आहेत का स्वतःचा बचाव करण्यास? अजूनही काही घरात अपवाद वगळता अनेक महिलांवर हुंडाबळी, मानसिक अत्याचार किंवा घालून पाडून बोलणं सहन करावं लागतं. म्हणून अन्याय करणं जेवढं गुन्हा आहे तेवढंच अन्याय सहन करणंसुद्धा. म्हणून बदला स्वतःला. कुणाची मदत येईल अशी वाट बघू नका. कुणावर अवलंबून राहू नका. जेवढं स्वतःला प्रतिकरण करता येईल तेवढं करा आणि स्वतःचं सक्षम व्हा, मानसिक आणि शारीरिक. धन्यवाद.